भजन अनुदान अर्ज करण्यासाठी मुदत वाढवून मिळावी अशी मागणी अखिल भाविक वारकरी मंडळाचे अध्यक्ष सुधाकर इंगळे महाराज यांनी केली.
भजन अनुदान अर्ज करण्यासाठी मुदत वाढवून मिळावी अशी मागणी अखिल भाविक वारकरी मंडळाचे अध्यक्ष सुधाकर इंगळे महाराज यांनी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्याकडे निवेदनाद्वारे केली. महाराष्ट्र शासन सांस्कृतिक विभागाकडून महाराष्ट्र राज्यातील भजनी मंडळांना गणेशोत्सव कालावधीसाठी 25,000 रुपये अनुदान जाहीर झालं असून शेवटची तारीख 6 सप्टेंबर 2025 रोजी आहे. भजन हे समाज संघटित करून सुसंस्कृत करण्यासाठी आवश्यक आहे, त्यामुळं अनुदान जाहीर केलं आहे. या अनुदान नियमांमध्ये ऑनलाईन पद्धतीनं अर्ज भरण्याचा आहे. त्यामध्ये ग्रामीण भागासाठी ग्रामपंचायत दाखला आणि शहरांसाठी महानगरपालिका दाखला असा एक नियम आहे. 1 सप्टेंबरपर्यंत सोलापूर महापालिकेला शासनानं त्यासंबंधी कळवलं नव्हतं, त्यामुळं मुदतवाढ मिळावी असं सुधाकर इंगळे महाराज आणि प्रदेशाध्यक्ष ज्योतिराम चांगभले यांनी निवेदनात म्हटलं आहे. या संदर्भात चर्चा करण्यासाठी बैठक बोलावण्यात आली होती. सविस्तर चर्चा झाली आणि त्यासंबंधी प्रशासनाकडून सहकार्यही झालं. तसंच नोंदणीकृत मंडळाला अनुदान मिळणार, त्यासाठी ट्रस्टचं पॅन कार्ड आवश्यक आहे. ते जर नसेल तर अध्यक्षांचं पॅन कार्ड ग्राह्य धरावं अशी मागणी करण्यात आली. मुदतवाढीसंबंधी आपण शासन स्तरावर प्रयत्न करून सहकार्य करावं अशी मागणी करण्यात आली.
शासन सांस्कृतिक विभागाकडून महाराष्ट्र राज्यातील ट्रस्ट भजनी मंडळांना 25,000 अनुदान जाहीर करण्यात आलेलं आहे. त्याची ऑनलाईन प्रोसेस आहे आणि त्यामध्ये वेगवेगळे नियम केलेले आहेत. त्यात एक ग्रामीण भागातील भजनी मंडळाला ग्रामपंचायत दाखला व शहरातील भजनी मंडळाला महानगरपालिकेचा दाखला आवश्यक आहे. आणि म्हणून सोलापूर शहरातील भजनी मंडळांनी महानगरपालिकेमध्ये संपर्क केल्यानंतर तिथं दाखला उपलब्ध झाला नाही आणि म्हणून आम्ही सोलापूर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी सन्माननीय कुमारजी आशीर्वाद साहेब यांना संपर्क केला आणि त्यांना ऑनलाईन पद्धत समजावून सांगितली, त्यांच्याबरोबर चर्चा केली आणि मग त्यांनी आम्हाला सोलापूर महानगरपालिकेला संपर्क करून दाखला उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न सुरू केला. त्याच पद्धतीनं या दाखल्याला वेळ लागत असल्यामुळे या अनुदान पद्धतीमध्ये वेळ जातोय. येणाऱ्या 6 तारखेला त्याची शेवटची तारीख आहे आणि म्हणून मुदतवाढ मिळावी याच्यासाठी महाराष्ट्र शासनाकडे प्रयत्न करावे असं निवेदन अखिल भाविक वारकरी मंडळाच्या माध्यमातून आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना हे निवेदन दिलेलं आहे.